कालच पाहून घेतलं भाऊ आपण, कालच पाहून घेतलं आपण. एकदम सुंदर कला एकदम काही बर. धुळे जिल्हा कुंभार समाज सुरेश बाळकर आज या ठिकाणी आमच्या धुळे जिल्हा खान्देश कुंभार समाज विकास व संस्थेच्या वतीनं व खादी ग्रामोद्योग मा भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानातून महाराष्ट्राच्या कुंभार समाजांमधील एक हा समाज प्रगती व्हावा, त्याची आर्थिक उन्नती व्हावी म्हणून माननीय पंतप्रधान यांच्या योजनेतून या धुळे जिल्ह्यासाठी जिल्ह्यासाठी ऐंशी विद्युत चाकं या ठिकाणी मंजूर झालेली आहेत आणि त्याचं ट्रेनिंग देखील धुळ्यामध्ये आज या वीस लाभार्थींना या ठिकाणी सुरू झाले आहेत. हे सगळे लाभार्थी हे कुंभार समाजाचे असून त्यांच्या असलेल्या अंगातली विविध कला यामधून प्रगट व्हावी आणि चांगली प्रकारची कला त्यांच्यातून निर्माण व्हावी आणि या दृष्टिकोनातून ही विद्युत चाकं त्यांना या महाराष्ट्र शासनाच्या आणि भारत सरकारच्या शासनातून खादी ग्रामोद्योग साहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहेत. आणि या ठिकाणी स्वतः डायरेक्टर भांबरे साहेब यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं आहे आणि त्यांनी.